चेन स्नॅचिंग करणाऱ्या दोघा आरोपींना गुन्हे शाखा एकच्या युनिटने अवघ्या चोवीस तासात अटक केली आहे. दिनांक अकरा एप्रिल रोजी पहाटे साडेसहाच्या दरम्यान आर एल कॉलेजच्या मागे रस्त्यावर एक महिला मॉर्निंग वॉक करत असताना दोघा बाईक स्वारांनी तिची अडीच लाख किमतीची सोन्याची चेन गळ्यातून हिसकावून पळून गेले होते. गुन्हे शाखा युनिट एकच्या पथकाने सीसीटीव्हीच्या आधारे अवघ्या चोवीस तासात दोघा चोरांच्या मुसक्या आवळल्या.